मी नाही करत आहे या संदर्भामध्ये. माझं लक्ष पूर्णतः हनी ट्रॅपमध्ये हनीमून आपल्या म्हणता याच्यावर आहे आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता. तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो, म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून? काय असं तुम्हाला वाटतं की आहे? काय असं वाटतं की नाथाभाऊला टार्गेट केलं पाहिजे? मी माझं काम करतोय ना. मी कधीही तुमच्या माझ्या मुला, आता माझ्या मुलाविषयी बोललो, परत दुनावतो की तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी की म्हणतो का आत्महत्येची चौकशी सी बी आयकडून करावी. नाथाभाऊ तयार ना, कारण गिरीश महाजन हे बोलतो कशामुळे? माझा एकुलता एक मुलगा गेला, त्याचं दुःख मला आहे, पण गिरीश महाजनला मुलगाच नाही आहे, त्यामुळे मुलगा गेला तर दुःख काय असणार आहे त्याला? आणि मी सात दिवस नव्हतो, मग तीन दिवस मी आधी नव्हतोच ना, आणि त्याही दिवशी नव्हतं. असा कोणता म-, नाथावला असा झाले की त्याचा हे करत बसू? म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग. तर चौकशी करा. नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल्लीला, आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात, माझ्या मातापित्यांच्या शिवाय. दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी प-, चित्र चिठ्ठी देतो, मला वेळ देतात तुमचे मंत्री, आजही देतात. आजही तुमचे वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं त्याच आदरानं आमच्याशी बोलतात.
एखादा माणूस कुठल्या तरी तालुक्यात, गावात कुठे असेल, तो ब-, कुठे काय व्यभिचार करतोय, वाईट वर्तन करतोय, त्याचा आरोप सरकारवर फोडायचा, सरकारला बदनाम करायचं. तुमच्याजवळ आहे तर तुम्ही आणा ना समोर. बडबड का करतायत फालतू, मला कळत नाही कशासाठी तुम्ही असं करतायत. उन्हाकडे सगळ्यांनाच बदनाम करायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. तुमच्याकडे काय पुरावा आहे, कुठलं स्कॅन्डल चाललेलं आहे, काय चाललेलं आहे, तुम्ही आणा ना, समोर ठेवलं पाहिजे. मा-, मला समजा ते विधानसभेमध्ये यायचं, तिथे काहीतरी दाखवायचं, ही क्लिप माझ्याकडे आहे, हा पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे, मग द्या ना अध्यक्षांकडे, तर बघू द्या, होऊ द्या सोक्ष मोक्ष. पण काहीतरी सरकार याच्यामुळे आलं, चार आमदारांचं हे होतं, चार आम-, पाच खासदारांचं हे होतं, या नुसत्या बाष्पळ गोष्टी करू नये. आणि लोक त्यांना कंटाळलेले त्या अशा गोष्टींना. त्यामुळे काय असेल, चांगल्या चार गोष्टी करा, राज्याच्या हिताच्या महत्त्वाच्या गोष्टी करा, लोकांच्या हिताच्या गोष्टी करा. ते दिलं सोडून सकाळपासून काहीतरी फालतू बकबक करायची, अश्लील बोलायचं, एवढाच त्यांचा धंदा राहिलेला आहे. अहो झाली ना त्याच्यावर कारवाई, एवढ्या कारवाया झाल्या. आता मी ऐकत होतो एक दोन तीन गुन्हे कसे दाखवले होता, त्या वेगवेगळ्या ठिकाणच्या महिला आहेत, त्यांनी जर येऊन पुढे येऊन जर त्याच्या पुण्यामध्ये असतील, कुठे मुंबईत असेल, कुठे काय असेल, नाशिकला, पण त्या ठिकाणी जर कोणी येऊन कंप्लेंट असेल महिला, गुन्हे दाखल होतील ना. तुम्हाला काय एवढा पोटशूळ आहे? आणि खडसेंचं मला वाटतं खरं तर त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही आहे, कारण त्यांचं मानसिक संतुलन खरंच बिघडलेलं आहे. आत्ता मी त्यांची <laughs> मुलाखत बघत होतो, अं, मोबाईलवर मला कुठेतरी दाखवली ती, तर खरंच विचार आहे आता त्या मला त्यांची क्यू यायला लागलेली आहे, म्हणजे मला राग येत नाही त्यांचा, क्यू यायला लागलेली आहे. याच्या नावावर एवढ्या प्रॉपर्टी, माझे सगळे उतारे तपासून घ्या, माझं काहीच म्हणणं नाही. माझ्या मुलीच्या जावयाचं का आता हे म्हणता मी काय केलं, अहो तुमचा जावई तीन वर्ष राहून आला ना जेलमध्ये, आपल्याला वाटत नाही थोडीफार.